संदीप जाधव आहे मी आता चौथीत शिकते माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद आहे विषय आहे शिक्षणाचे महत्व पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते माणसाचे मस्तक सुधारते आणि सुधारलेले मस्तक कोणाचे हस्तक होत नाही पण लाचारीने कोणापुढे मस्त काही होत नाही पण लाचारीने कोणापुढे मस्त मस्तक होत नाही अशा गोष्टी शिक्षणात करू शकतात ¡Sí! नमस्कार माझा त्या महामानवाला ज्यांनी सांगितले की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे ते पिल्यावर माणूस गुरगुरला शिवाय राहत नाही राणी लक्ष्मीबाई ताराबाई अहिल्याबाई लता मंगेशकर आपल्या देशाच्या यशस्वी विद्याकार

फुलवीसी पाषानाथ पुनज्योती गुंड सिद्ध हंसत दिवा आणि मुलगी ती काय तो शिकत नसला तरी त्याच्या शिक्षणासाठी आटा पिता आणि ती किती हुशार असली तरी शिक्षण थांबून बाबाच्या खांद्यावरचे ओझे कमी करण्यासाठी लग्नाचा सपाटा सांगा कुठला न्याय आहे हा असंच तिने अन्याय करत राहायचं आणि एक दिवस सुंदरसाठी बळी जायचे अजूनही हे प्रकार कमी झाले नाहीत जसे कंपनी तिचे प्रॉडक्ट वेगळी करते

स्त्रीत्व कारण तुला तुझ समाजात स्थान करायचं आहे जपत तुझ स्त्रीत्व लक्षात ठेव तू आपला नाही तू आहे सगळ्या नारी तुला शिक्षणाची आज जरूर घ्यायची आहे गगन भरारी तुला शिक्षणाची आज जरूर घ्यायची आहे गगन भरारी धन्यवाद <laughs> <laughs>